Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. शेतकरी कामगार पक्षाच्या मंचावरून आज राज ठाकरे कडाडले. त्यांनी राज्य सरकारला कडवे आव्हान दिले. अर्बन नक्षल ठरवून एखादा अटक करायचं असे आव्हान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सरकारला केला. त्यांनी थेट महायुती सरकारला ललकारले. त्यांनी मुंबई, रायगड, ठाण्याला परप्रांतीयांचा विळखा पडल्याची जाणीव करून दिली. जमिनी विकताना मराठी माणसांनी सजग राहणे, जागरूक राहणे आवश्यक असल्याचे ते म्हणाले. सध्याचे आजार आणि महाराष्ट्राचं राजकारण फारसं वेगळं नाही, अशा शब्दात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी टिप्पणी केली. शेतकरी कामगार पक्षाच्या अठ्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या मेळाव्यासाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी आज आवर्जून हजेरी लावली. यावेळी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतही उपस्थित होते. यावेळी त्यांनी त्यांच्या मिश्किल शैलीत भाषण करत राज्यातील सध्याच्या राजकारणावरून टोला हाणला. महाराष्ट्रात दोन ते तीन भाग असे आहेत जिथे सातत्याने क्राईम वाढतोय. त्यात पुण्यात परिस्थिती आहे तीच बीडमध्ये आहे. लोकांना न्याय मिळत नाहीये, वर्दीची भीती राहिली नाहीये, अनेक मुद्दे राज्यात आहेत, असं खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या. संसदेत पहलगाम दहशतवादी हल्ल्यावर चर्चा झाली. आता बिहारमध्ये निवडणूक आयोग जे निर्णय घेत आहे, नाव कमी जास्त वाढली जात आहेत, त्यात पारदर्शकता नाहीये. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने हा देश चालणार, असे सुप्रिया सुळे म्हणाल्या. बारामतीहून इंदापूरच्या दिशेने जाणाऱ्या एस टी बसमध्ये एका तरुणीने कोयत्याने केलेल्या जीवघेण्या हल्ल्याची धक्कादायक घटना घडली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्याचा थरकाप उडवणारा व्हिडिओ आता समोर आला असून पोलिसांनी आरोपीला शिफारतीने ताब्यात घेतला आहे. नुकताच उद्धव ठाकरे यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली आहे. अनेक जण शिवसेना संपवायला निघाले, एवढं करून ठाकरे संतप्त का नाही? सर्वच माणसं पैशाने विकले जात नाही, गद्दार विकले जात असतील पण निष्ठावंत विकले जात नाही. शिवसेना प्रमुखांपासूनचे शिवसैनिक माझ्या सोबत आहे, अरविंद सावंतही सोबत आहे, केंद्रीय मंत्रीही झाले. ही साधी माणसं आहेत, काही मोठी केलेली माणसं गेली, पण ज्यांनी मोठं केलं ती माणसं माझ्यासोबत आहे. आयुष्यात काय करायचं, कशासाठी येता, शेतकरी संघटनेचं अस्तित्व होतं. मुख्यमंत्री म्हणून माझ्या वेळी नागपूरला एक अधिवेशन झालं.
सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. नांदेड जिल्ह्यातील कंधारा येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांच्या अंगावर उंदीर फिरत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला होता. रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावर गंभीर आरोप केले होते. तर खाली अन्न पडल्यामुळे उंदीर खाण्यासाठी आला असेल असा अजब दावा रुग्णालय अधीक्षकांनी केला होता. आता तरी रुग्णांची काळजी घ्या आणि उंदरांचा बंदोबस्त करा अशी मागणी रुग्ण व नातेवाईकांनी केली होती. त्यानंतर सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी थेट कारवाईचे आदेश दिले आहेत. कबुतरांना खायला घातल्याप्रकरणी मुंबईत पहिला गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहीम पोलीस ठाण्यात अनोळखी इसमांविरोधात गुन्हा दाखल झालाय. माहीमच्या एल जे रोडवर कबुतरांना खाद्य घातल्याचा अनोळखी चारचाकी चालकावर आरोप आहे. भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे तेवीस व दोनशे सत्तर आणि दोनशे एकाहत्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. उच्च न्यायालयाच्या मनाईनंतरही दादरच्या कबूतरखान्यात पक्ष्यांना खाद्य घातलं जात असल्याचं समोर आल्यानंतर उच्च न्यायालयाने तीव्र संताप व्यक्त करण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश पालिकेला केला आहे. माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करत क्रीडा खाते बहाल करण्यात आले. अजितदादांचे विश्वासू आणि इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांना शेती शेतकऱ्यांच्या भल्यासाठीच्या या खात्याची जबाबदारी संपवण्यात आली. कृषी खात्याला नवीन चेहरा मिळाला. आता खात्यात लवकरच काही मोठे बदल होतील अशी अपेक्षाही होती, पण नवीन कृषी मंत्र्यांनी सुद्धा या खात्याच्या कारकिर्दीची सुरुवात वादाचा नारळ फोडूनच केली. त्यांच्या वादग्रस्त विधानाने आता हे खातं पुन्हा वादाच्या वलयात हरवलं का असा सवाल करण्यात येत आहे. विरोधकांनी मग भरणे मामांना आमचे तुमच्या खात्यावर बारीक लक्ष असल्याचे ठणकावले. एकनाथ खडसे यांच्या जावयाला रेव्ह पार्टी करताना रंगेहात पकडल्यानंतर राजकीय वर्तुळात भूकंप आला. पुण्यातील खराडी भागात रेव्ह पार्टी सुरू होती आणि पोलिसांनी छापेमारी करत प्रांजल खेवलकर सोबतच इतर सात जणांना अटक केली. या पार्टीतून कोकेन, गांजा आणि मोठ्या प्रमाणात दारू जप्त करण्यात आली. खेवलकर हा सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. जामिनीसाठी अर्ज करण्याची दाट शक्यता आहे. त्यापूर्वीच रोहिणी खडसे यांनी पुण्यात शरद पवार यांची भेट घेतली आहे.
ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई आणि रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर पोलिसांनी रेव पार्टी करताना रंगेहात पकडले आणि मोठी खळबळ उडाली. पुण्यातील खराडी भागात ही पार्टी सुरू होती आणि रूम देखील खेवलकरांच्या नावानेच बुक करण्यात आली. या पार्टीतील काही फोटो आणि व्हिडिओ देखील पुढे आले. धक्कादायक बाब म्हणजे पुरुषांसोबतच काही महिलांचा देखील या रेव पार्टीत सहभाग होता. सध्या रेव पार्टी प्रकरणी सात जण कोठडीत असून त्यांना पुणे कोर्टाने न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.